पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही शंभर टक्के वीज सोलारच्या माध्यमातून जाईल, अशा प्रकारचं नियोजन आपण केलं आहे. आता याचा दुसरा फायदा काय आहे, जी वीज आपल्याला आठ रुपयाला पडायची ती वीज फक्त तीन रुपयाला आपल्याला पडते आहे, म्हणजे युनिट मागे पाच रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात दोन हजार सत्तावीस पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देताय त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल, पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत तेवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाइममध्ये या ठिकाणी केली. गतिशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण नऊ महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध करून दिला. काहींना खाजगी घ्याव्या लागल्या, तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील, त्या त्यांनी किरायाने घेतल्या आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळणार आहे, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची पाच हजार पाचशे कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये दहा हजार कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये पंचवीस टक्क्याची कपात ही एकट्या या योजनेमुळे, म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं एकट्या या योजनेमुळे त्यात पंचवीस टक्क्याची, पंकजाताई बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो त्यांच्या विभागाला की आम्ही तुमच्या मॅन्डेटमध्ये बसतो आहोत आणि आम्ही पंचवीस टक्के या ठिकाणी कपात करतो आहोत. यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की दोन हजार तीस सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान पन्नास टक्के ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे. आज ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ तेरा टक्के होते, पुढच्या वर्षी ती पंचवीस टक्के होईल. मला सांगताना आनंद वाटतो, हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणार आहेत त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर दोन हजार तीस साली महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी निर्मित होईल. आणि जे काही उद्दिष्ट प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलेलं आहे ते पूर्ण करणारं राज्य आपला महाराष्ट्र या ठिकाणी ठरेल. आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केलेला आहे, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण जर विचार केला तर केवळ आपल्याला आकडा सांगतो की एकोणीसशे सत्तेचाळीस पासनं तर सन दोन हजार बावीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षात आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी म्हणजे जे पीपी आहेत, करारी क्षमता आहे, ही छत्तीस हजार मेगावॅट होती. मात्र गेल्या दोन वर्षामध्येच, केवळ दोन वर्षामध्ये आपण जे करार केलेले आहेत ते पंचेचाळीस हजार मेगावॅटचे केलेले आहेत, फॉर्टी फाईव्ह थाउजंड मेगावॅटचे. आणि यातले छत्तीस हजार मेगावॅटचे हरित ऊर्जेचे आहेत. आणि या माध्यमातनं आपली जी काही क्षमता आहे ही दोन हजार तीस पर्यंत छत्तीस हजार मेगावॅटवरनं एक्क्याऐंशी हजार मेगावॅट पर्यंत आपण नेतो आहोत. आपल्याला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करावी लागेल तर सर्वात जास्त आपल्याला विजेची गरज पडणार आहे. आज आपण महाराष्ट्राला डेटा सेंटर कॅपिटल केलाय. देशाच्या डेटा सेंटरची जवळपास पासष्ट टक्के कॅपॅसिटी महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आता डेटानी जी ऑइलची कॉस्ट होती त्याला सरपास केलाय. म्हणजे आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे तेल आहे ते नाही आहेत, आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे डेटा आहे ते झालेले आहेत. आणि ही जी इकोसिस्टीम आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, डेटा सेंटर याचं रॉ मटेरियल काय आहे, याचं रॉ मटेरियल वीज आहे. आणि म्हणून त्यांना हरित वीज आपल्याला देता आली पाहिजे. आणि यातनं डेटा सेंटरच्या रिव्होल्युशनमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असला पाहिजे या दृष्टीनं आपण या ठिकाणी प्रयत्न केला. आणि पुढच्या पाच वर्षाकरता आपण जे पंचेचाळीस हजार मेगावॅटचे ऊर्जेचे करार केलेले आहेत, मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या दोन वर्षातले करार हे वीज खरेदी करार आतापर्यंतच्या सर्वात कमी दरामध्ये आपण केलेले आहेत, सर्वात कमी दरामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे आपले दर आता देशाकरता बेंचमार्क दर झाले आहेत. आणि यातून कृषी आणि सौर ऊर्जीकरणाचे सोळा हजार मेगावॅट तीन पॉईंट सात रुपये प्रति युनिट, अकरा हजार चारशे पन्नास मेगावॅटचे युटिलिटी स्तराचे मोठे सौर प्रकल्प दोन रुपये सत्तर पैसे प्रति युनिट, चार हजार तीनशे मेगावॅटचे सौर आणि पवन हायब्रिड तीन रुपये साठ पैसे प्रति युनिट, अठ्ठावीस हजार मेगावॅटचे पंप स्टोरेजचे प्रकल्प तीन रुपये वीस पैसे प्रति युनिट आणि पंधराशे मेगावॅटचे बॅटरी स्टोरेजचे प्रकल्प ज्यामध्ये आपल्याला दोन पॉईंट एकोणीस अशी याची किंमत येते आहे आणि नाही चार पॉईंट साठ एवढी याची किंमत येते आहे. यामुळे एकूणच वीज खरेदीचा जो दर आहे हा दर आता आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी केलेला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपण या ठिकाणी सुरू केली आणि आपला परफॉर्मन्स यातला का चांगला आहे असं मी सांगू इच्छितो की आठ वर्षामध्ये सौर पंपाची योजना सुरू झाल्यानंतर आठ वर्षामध्ये राज्यात एक लाख चौऱ्याऐंशी हजार पंप स्थापित करण्यात आले. मात्र मागच्या एका वर्षामध्ये पावणे तीन लाख पंप हे सौर कृषी पंप आपण स्थापित केलेले आहेत. आता आपला दर प्रति दिवशी एक हजार पंप आपण लावतो, आपल्याला हा दर दीड हजारापर्यंत न्यायचा आहे आणि आपण शेतकऱ्यांना चॉईस दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपण एजन्सीज एम्पॅनल केलेल्या आहेत आणि त्यातनं आपण हे करतो. आणि नुसत्या या दोन लाख पंच्याहत्तर हजार सौर कृषी पंपामुळे मागच्या एका वर्षामध्ये चौदा लाख एकर जमिनीला सिंचन क्षमता प्राप्त झालेली आहे, हे देखील मला लक्षात आणून द्यायचं आहे. एक अत्यंत केंद्र सरकारची महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना, ही अत्यंत महत्वाची योजना आहे.
निरोप पाठवून हे संपलं की.
देशामध्ये यातही आपण पहिल्या क्रमांकावर आहे. या योजनेमध्ये जे आपले तीनशे युनिट पर्यंतचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना या योजनेच्या माध्यमातून रूफटॉप सोलर करता येतं आणि अतिरिक्त वीज झाली तर ती आपण विकत घेतो, त्यांना पाहिजे तेवढी वीज ते वापरू शकतात, अशा प्रकारची योजना आहे. त्यामुळे त्यांना विजेचं बिल येत नाही. याच्यामध्ये आतापर्यंत एक लाख तीस हजार घरगुती ग्राहकांनी या ठिकाणी रूफटॉप सोलर हे प्रस्थापित केलं आहे. त्यांना एक हजार कोटीपेक्षा जास्त सबसिडी आपण दिलेली आहे. आणि आता आपण हा निर्णय केला आहे, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी नवीन वीस लाख घरं आपण घेतो आहोत या प्रत्येकाला योजनेतच आपण सोलार देणार आहोत. त्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही ग्राहकाला त्या ठिकाणी विजेचं बिलच येणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे. आता केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना आम्ही तयार करायला घेतलेली आहे. या योजनेमध्ये आपल्याकडे आपले एकूण जे घरगुती ग्राहक आहेत या घरगुती ग्राहकांच्या सत्तर टक्के ग्राहक हे शून्य ते शंभर युनिट इतकी वीज वापरतात. या सत्तर टक्के ग्राहकांकरता पंतप्रधान सूर्यघर मुफ्त वीज योजनेच्या धर्तीवर राज्याची योजना आम्ही तयार करतो आहोत की ज्या योजनेमुळे हे सत्तर टक्के ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे सत्तर टक्के ग्राहक म्हणजे जवळपास दीड कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकतील, पूर्णपणे मुक्त होऊ शकतील. या संदर्भात योजना अजून जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या संदर्भात माननीय अर्थमंत्र्यांशी देखील आमची चर्चा चाललेली आहे, पण फार सपोर्ट आम्हाला बजेटरी घ्यावा लागणार नाही. त्याला आम्ही ज्या प्रकारे स्ट्रक्चर करतो आहोत त्यातनं अतिशय चांगली अशा प्रकारची योजना आपण करतो आहोत. एक अजून महत्त्वाची गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे, ती म्हणजे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन, बहुवार्षिक वीज दर निर्धारण याचिका. आपल्याला कल्पना आहे की एम ई आर सी झाल्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदा दोन वर्षाचं, मग तीन वर्षाचं, आता एम ई आर सीने पाच वर्षाचं टेरिफ प्लॅन आपल्याला द्यावा लागतो आणि ते पाच वर्षाचा टेरिफ प्लॅन आपला अप्रूव्ह करून देतात, म्हणजे कुठल्या ग्राहकाकडनं किती पैसे आपण वसूल करणार. आणि हा जो पाच वर्षाचा प्लॅन असतो त्यानुसारच पुढची पाच वर्ष आपल्याला विजेचे दर ठरले जातात. ते जे दर ठरवतील तर ऑटोमॅटिक लागू होतात, आपल्या कंपन्यांना ते लागू करावे लागतात. आजपर्यंत जर आपण बघितला तर आपला जो दरवर्षी विजेचा रेट वाढतो दरवर्षी तो नऊ टक्क्यांनी वाढतो. म्हणजे कुठे कोळशात वाढ झाली, याच्यात वाढ झाली. आपण जर गेल्या वीस वर्षाचा विजेचा दरांचा आढावा घेतला तर कुठलंही सरकार असो दरवर्षी नऊ टक्के किमान आपले विजेचे दर हे या ठिकाणी वाढत असतात. आणि यावेळेस आपण जो रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या उपाययोजना केल्या आहेत त्यामुळे येत्या पाच वर्षामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयाची बचत होणार आहे. एक लाख तेरा हजार कोटी रुपयाची बचत. आणि म्हणून पहिल्यांदा आमच्या वीज वितरण कंपनीने पाच वर्षाचा जो टेरिफ प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण विजेचे भाव कमी करतोय. दर